श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातल्या पहिल्या सर्गाचा उरलेला भाग वाचूया. कपिवर हनुमानाचे हे तिसरे अत्यंत दुष्कर कर्म पाहून सर्व प्राणी वाहवा करून त्याची प्रशंसा करू लागले. तो वरुणाचा निवास असलेल्या अलंघ्य समुद्राच्या जवळ आला. मग आकाशाचाच आश्रय घेऊन गरुडासमान वेगाने तो पुढे जाऊ लागला. वायूचा पथ असलेले ते आकाश जलधारांनी सेवित होते. पक्ष्यांनी युक्त असलेले ते आकाश आचार्य, तुंबरू आणि गंधर्वांच्या विचरणाचे स्थान तसेच ऐरावताच्या येण्याजाण्याचा मार्ग होते. सिंह, हत्ती, वाघ, पक्षी आणि साप आदी वाहनांना जुंपलेली आणि उडणारी निर्मल विमाने त्याची शोभा वाढवीत होती. ज्यांचा स्पर्श वज्र आणि अशनीप्रमाणे दु दुस्सह तसेच ज्यांचे तेज अग्निप्रमाणे प्रकाशमान आहे, तसेच ज्यांनी स्वर्गलोकावर विजय मिळवला आहे, अशा महाभाग पुण्यात्मा पुरुषांचे ते निवासस्थान होते. देवांसाठी अधिक प्रमाणात हविष्याचा भार वाहणारा अग्निदेव सदैव ज्याचे सेवन करतो, ग्रह, नक्षत्र, चंद्र, सूर्य आणि तारे आभूषणांप्रमाणे ज्याची सजावट करतात, महर्षींचे समुदाय, गंधर्व, नाग आणि यक्ष जेथे भरलेले असतात, ते आकाश एकांत आणि निर्मल असे होते. जगाचे आश्रयस्थान असलेल्या त्या आकाशात गंधर्वराज विश्वा विश्वावसू निवास करीत होते. देवराज इंद्राचा हत्ती जेथे हिंडत फिरत असतो, जे चंद्र सूर्याचाही मंगलमय मार्ग आहे, जे या जीवन जीवन जगतासाठी विमल असा चांदवा आहे, साक्षात परब्रह्म परमात्म्यानेच ज्याची निर्मिती केली आहे आणि जे बहुसंख्य वीरांनी सेवित आणि विद्याधरगणांनी आवृत्त झालेले आहे, ते आकाश हनुमानाचा मार्ग झाले होते. त्या वायुमार्गाने पवननंदन हनुमान गरुडाप्रमाणे वेगाने निघाला. वायूप्रमाणे वेगवान असलेला हनुमान अगरूप्रमाणे काळ्या तसेच लाल, पिवळ्या आणि पांढऱ्या ढगांना आपल्याबरोबर खेचून घेऊन पुढे जात जाऊ लागला. त्या त्याच्याकडून ओढले जात असलेले ते मोठमोठे ढग अद्भुत शोभेने नटले होते. तो वारंवार मेघसमूहात प्रवेश करीत होता आणि पुन्हा बाहेर पडत होता. त्या अवस्थेत ढगात लपलेल्या आणि पुन्हा प्रकट होणाऱ्या वर्षाकाळाच्या चंद्राप्रमाणे तो अत्यंत शोभिवंत दिसत होता. सगळीकडे दृश्यमान होणारा पवनकुमार हनुमान पंखधारी गिरिराजाप्रमाणे निराधार अशा आकाशाच्या आश्रयाने पुढे जात होता. अशा प्रकारे जाणाऱ्या हनुमानाला इच्छेनुसार रूप धारण करणाऱ्या एका सिंहिका नामक विशाल शरीराच्या राक्षसीने पाहिले. त्याला पाहून ती मनातल्या मनात विचार करू लागली, आज दीर्घकाळानंतर हा विशाल जीव माझ्या अंकित झाला आहे. याला खाल्ल्यावर खूप दिवसांपर्यंत माझे पोट भरलेले राहील, असा आपल्या मनाशी विचार करून त्या राक्षसीने हनुमानाची सावली पडली पकडली. सावली पकडली गेल्यावर हनुमानाने विचार केला, अरे, एकाएकी मला कुणी पकडलं असावं? या पकडीमुळं माझा पराक्रम पांगळा झाल्यासारखा झाला आहे. ज्याप्रमाणे वारा उलटा वाहू लागल्यावर समुद्रात जहाजाची गंदी मन गती मंद होते, त्याचप्रमाणे आज माझी स्थिती झाली आहे. असा विचार करीत कपिवर हनुमानाने त्यावेळी आजूबाजूला वर आणि खाली दृष्टी टाकली. तेवढ्यात त्याला समुद्राच्या पाण्यावर आलेला एक विशालकाय प्राणी दिसला. त्या विक्राळ मुखाच्या राक्षसीला पाहून पवनकुमार हनुमान विचार करू लागला, वानरराज सुग्रीवानं ज्या महापराक्रमी छाया पण छाया पण ग्रासणाऱ्या अद्भुत प्राण्याची माहिती सांगितली होती, तोच हा प्राणी असावा यात शंका नाही. तेव्हा परमबुद्धिमान कपिवर हनुमानाने निश्चितपणे हीच सिंहिका आहे असा निश्चय करून पर वर्षाकाळाच्या मेघाप्रमाणे आपले शरीर फुगविण्यास प्रारंभ केला. अशा प्रकारे तो विशालकाय झाला. त्या महाकपीचे शरीर वाढतच असलेले पाहून सिंहिकेने आपला जबडा पाताळ आणि आकाश यांच्या मध्यभागाप्रमाणे वासला आणि ढगांच्या घनराजीप्रमाणे गर्जना करीत त्या वानरवीराकडे ती धावली. हनुमानाने तिचे अत्यंत विक्राळ आणि वाढलेले तोंड पाहिले. त्याला आपल्या शरीराएवढेच तिचे तोंड आहे असे वाटले. त्यावेळी बुद्धिमान महाकपी हनुमानाने सिंहिकेच्या मर्मस्थळावर आपले लक्ष केंद्रित केले. त्यानंतर वज्राप्रमाणे शरीर असलेल्या महाकपी पवनकुमाराने आपल्या शरीराचा संकोच केला आणि तो तिच्या विक्राळ मुखात येऊन कोसळला. त्यावेळी सिद्ध आणि चारण यांनी ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या रात्री पूर्ण चंद्र राहूचा ग्रास व्हावा त्याप्रमाणे हनुमानाला सिंहिकेच्या मुखात सापडलेला पाहिला. मात्र त्या वानरवीराने मुखात प्रवेश केल्यावर त्या राक्षसीच्या मर्मस्थानावर आपल्या तीक्ष्ण नखांनी हल्ला करून ती विदीर्ण केली. त्यानंतर तो मनाप्रमाणे अत्यंत वेगाने उसळी मारून बाहेर पडला. दैवाचा अनुग्रह, स्वाभाविक धैर्य आणि कौशल्य या सगळ्यांच्या जोरावर त्या राक्षसीला मारून तो मनस्वी वानरवीर पुन्हा वेगाने वाढत वाढत मोठा झाला. हनुमानाने त्या राक्षसीच्या प्राणांचा आश्रय असलेले तिचे हृदयस्थळच नष्ट करून टाकले. तेव्हा ती निष्प्राण होऊन समुद्राच्या पाण्यात कोसळली. परमेश्वरानेच तिचा विनाश करण्यासाठी हनुमानाची योजना केली होती. त्या वानरवीराकडून शीघ्र असा मृत्यू येताच सिंहिका पाण्यात कोसळली ते पाहून आकाशात हिंडणारे प्राणी त्या कपिश्रेष्ठाला म्हणाले, कपिवरा, तू हे महान भीमकार्य केलेलं आहेस. या विशालकाय प्राण्याला मारल्यामुळं तुझ्या वाटेतलं विघ्न नाहीसं झालं आहे. आता तू आपलं अभीष्ट कार्य सिद्धीला नेऊ शकशील. वानरेंद्रा, ज्या पुरुषाच्या ठाई तुझ्यासारखं धैर्य, सूचकता, बुद्धी आणि कौशल्य हे चार गुण असतात त्यांना आपल्या कार्यात कधीही अपयश येत नाही. अशा प्रकारे आपले प्रयोजन पार पाडल्यावर त्या आकाशगामी प्राण्यांनी हनुमानाचा मोठा सत्कार केला. त्यानंतर तो आकाशमार्गे गरुडाप्रमाणे वेगाने पुढे निघाला. शंभर योजनांच्या शेवटी समुद्र पार करून जेव्हा तो पलीकडे पोहोचला आणि त्याने सगळीकडे दृष्टी टाकली तेव्हा त्याला हिरवीगार वनराई दिसली. आकाशात उडत असताना त्या शाखा मृगात श्रेष्ठ असलेल्या हनुमानाने तरतरेच्या वृक्षांनी सुशोभित असे लंका नामक द्वीप पाहिले. उत्तर तटाप्रमाणे समुद्राच्या दक्षिण तटावरही त्याला पर्वत आणि उपवने दिसली. मलय नावाचा पर्वतही त्याच्या दृष्टीत पडला. समुद्र, समुद्र तटावरचे जलप्राय प्रदेश तसेच तेथे उगवलेले वृक्ष आणि सागरसंपत्ती सरितांची मुखेही त्याने पाहिली. मनावर ताबा ठेवणाऱ्या बुद्धिमान हनुमानाने आपल्या शरीरामुळे आकाश झाकोळले आहे असे पाहिले. आपले महामेघ महामेघमालेप्रमाणे विशाल शरीर आकाशाचा अवरोध करीत आहे हे पाहून त्याच्या मनात विचार आला, माझ्या शरीराची ही वृद्धी आणि माझा हा तीव्र वेग पाहून राक्षसांच्या मनात माझ्याविषयी कुतूहल निर्माण होईल. मी कोण हे जाणून घ्यायला ते आतुर होतील.
परमबुद्धिमान हनुमानाच्या मनाचा याप्रमाणे पक्का ग्रह झाला. लगेच मनस्वी हनुमानाने आपले पर्वताकार शरीर संकुचित करून पुन्हा आपले नेहमीचे रूप धारण केले. ज्याप्रमाणे मनाला काबूत ठेवणाऱ्या मोहरहित पुरुष आपल्या मूळ स्वरूपातल्या प्रकृतीवर येतो, त्याचप्रमाणे हनुमानाचे ते कृत्य हे कृत्य होते. ज्याप्रमाणे बळीचा पराक्रमाविषयीचा अभिमान हरण करणाऱ्या श्रीहरींनी विराट रूपात तीन पावले जागा चालून तिन्ही लोक पादाक्रांत केल्यानंतर आपले ते मूळ रूप मूळ पदावर आणले, त्याचप्रमाणे हनुमानाने समुद्र उल्लंघन केल्यानंतर आपले ते विशाल रूप संकुचित करून आपले वास्तविक रूप धारण केले. हनुमान अत्यंत सुंदर आणि नाना प्रकारची रूपे धारण करू शकणारा होता. त्या त्याने ज्या ठिकाणी इतर कोणीही पोहोचणे शक्य होत नाही अशा ठिकाणी समुद्राच्या पैलतटावर पोहोचल्यावर आपल्या विशाल शरीराकडे दृष्टी टाकली. मग आपल्या पर कर्तव्याचा विचार करून त्याने छोटेसे रूप धारण केले. महान मेघमंडलाप्रमाणे शरीर असलेल्या महात्मा हनुमान केवडा, भोकरी आणि नारळाच्या झाडांनी विभूषित अशा लंब पर्वताच्या विचित्र लघुशिखरे असलेल्या महान समृद्धशाली शृंगावर उडी मारून उतरू लागला. त्यानंतर समुद्राच्या तटावर पोहोचताच त्याला तेथून एका श्रेष्ठ पर्वताच्या शिखरावर बसलेली वसलेली लंका दिसली. ती पाहून आपले पहिले रूप धारण करून तो वानर तेथील पशुपक्ष्यांना संत्रस्त करीत त्याच पर्वतावर उतरला. अशा प्रकारे दानव आणि सर्पांनी भरलेल्या तसेच मोठमोठ्या उत्तुंग लाटांनी अलंकृत महासागराला बलपूर्वक पार करून तो त्याच्या तटावर उतरला आणि अमरावतीप्रमाणे सुशोभित असलेल्या लंकापुरीची शोभा पाहू लागला. इथे पहिला सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण सर्ग दुसरा वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.